मंडळी, कशा आहात सगळेजण? बरे असाल? मी पण बरी आहे, मस्त आहे आणि मजेत आहे. तर तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, आज तर खूप जास्त धमाल होणार आहे आणि ती कशी तर ती कशी म्हणून बघायसाठी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा लागेल. तर चला माझ्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि हो, जर माझ्या चॅनलवर नाही नसाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही शेअर तर नक्की करणार हे तर मी विश्वास तुमच्यावर करू शकते. तर चला वेळ न गमवता आपण जाऊया आपल्या मार्गाला. हो, नाही करू, नाही पाहिजे आपल्याला, गंदा असते, नाही पिऊ. आणि हो फ्रेंड्स, मी आता आलेली आहे सकाळी सकाळी आपल्या किचनमध्ये. तर ते याच्यासाठी कारण की आमचे जावई आलेले आहेत, तर त्यांच्यासाठी मी आज मस्त अशी चटाकेदार अशी पावभाजी करणार आहे. तर पावभाजी कशी करायची म्हणून तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि माझी रेसिपी बघा. खूप छान, खूप सोप्या पद्धतीने आणि घरच्या वस्तूंमध्ये पावभाजी कशी तयार करायची हे बघूया. त्याच्या आधी पावभाजी तर करायची आहे, पण आपल्याकडे सामानच नाही. चला जाऊया आपण मार्केटमध्ये सामान घ्यायला. माझा व्हिडिओ सुरू असताना बघा बाळाची काय लुडबुड सुरू आहे ते. आयुष, तू काय करतो? हा, काय करतोय तू? भांडे काढतो आणि पडले म्हणजे अच्छा पडून जातात ते, असं करायचं नसतं. हा, अच्छा ठेवून द्यायचं असतं. लावून द्या, ड्रॉवर लावून द्या, चला ट्रॉली लावा. अच्छा नाही काढू, लावून द्या, लावून द्या. अच्छा बंद करून दे असं. हा छान छान बंद करून दिला. हो तर चला, तर आपल्याला मार्केटला जायचं आहे. आपण घेतलेली आहे पिशवी आणि आपण जाऊया मार्केटला. Anshu, good morning, good morning. दादा डान्स करून दाखव बरं. अबे पडाला पडाला. <laughs> काय झालं काय झालं काय झालं? राग आलं अंशला? असं पडतो राग आल्यावर. अरे अरे अरे, गोल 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 फिरवतो का दादा? कसं राग येते, कसं चिपकते भिंतीला, दाखव बरं मला राग आल्यावर. हां, असं असं राहते तू, असं येऊन जाते बाबा माझ्या अयांशला राग. खूपच रागीट आहे हो ना अयांश? बघा असं पडतो त्याला राग आल्यावर. मी तर इकडून येणार. <laughs> कशा पकडलं ना मम्मानी? एवढं छोटं आहे पण तरी पण त्याला समजते की आपल्याला राग आल्यावर आपल्याला कसं फुगावं लागते. बा त्याच्यासमोर तर आम्ही कधीच नाही म्हणजे असं भिंतीला जाऊन आपलं म्हणजे भिंतीजवळ जाऊन असं चिपकलो किंवा काही, तरी पण त्याला खूप राग येते. हो ना अयांशू, तुला राग येतो ना? होतो आहे बोमाश माझं दादू. काही म्हणायचंच नाही म्हणते अयांशला, हो की नाही? काहीच नाही म्हणायचं, जसं करते तसं करू द्यायचं.
आणि हो फ्रेंड्स, आम्ही बघता बघता मस्त मार्केटला पण गेलो, छान तिथून मस्त सामान बाजार वगैरे करून आलो. मस्त पावभाजीसाठी जे जे सामान लागत आहे ते ते घेऊन आलेलो आहोत.
तर फ्रेंड्स बघा, इथे गोबी घेतलेली आहे मी अर्धा किलो, त्या त्याला पूर्ण चिरून घेतलेली आहे. शिमला मिरची छान बारीक कापून घेतलेली आहे आणि चार टोमॅटो आणि दोन आलू. आपल्याला यांना छान स्वच्छ धुवून त्याला मस्त असं बारीक कापून घ्यायचं आहे आणि कुकरला लावायचे आहे. आणि कुकरला पाच ते सात शिट्या द्यायच्या आहेत, कारण की ते असे पूर्ण असे गिल म्हणजे शिजले पाहिजेत त्याला, कारण आपल्याला पूर्ण मॅश करायचे आहे. आणि तिथे पाणी जास्त घालू नका, कारण की भाज्यांनाच पाणी सुटतो म्हणून.
एवढी सारी तयारी आहे फक्त जावयांसाठी, आमच्या स्पेशल जावयांसाठी आम्ही पावभाजी तयार करत आहोत.
ते छान बोलता बोलता असे पाच ते सात शिट्या होऊन गेलेल्या आहेत बघा. आता ही रवी घेतलेली आहे, याच्याने छान अशी मॅश करते. जर तुम्हाला का पावभाजी मॅशर असेल तर त्याच्याने तुम्ही करू शकता. आणि त्याच्यानंतर मस्त आपल्याला कढई तापवून घ्यायची आहे, त्याच्यात दोन ते तीन चाळ्या तेल घाला आणि तिथे टाकून घ्या बटर. फक्त स्पेशली बटर टाकलं की ते जळून जातं, म्हणून तेलासोबत बटर घाला म्हणजे छान होतो. आणि आपल्याला इथे फ्राय करायचे आहे, त्याच्यासाठी आपल्याला कांदे लागतील. मोठे असतील तर दोन कांदे मिनिमम आहे, जर छोट्या आकाराचे असतील तर तीन कापून घ्या. तर बघा मस्त बारीक इथे कांदा पण चिरून घेतलेला आहे आणि कोथिंबीर. आणि त्याचबरोबर आता इथे आपला तेल मस्त तापलेला आहे, तिथे मस्त जिऱ्याची आणि मोहरीचा तडका देऊन द्या. आणि जे आपण बारीक कापलेला होतं कांदा, आणि कांद्यासोबत अरे हो एक गोष्ट तर विसरली, शिमला मिरच पण कापून घेऊया. शिमला मिरच कापून झाली आणि बघा हा ठेचा मी इथे टाकलेला आहे, हा मुंबई स्टाईल ठेचा आहे. तर कसं करायचं त्याच्यासाठी पाच सहा मिरच्या, लाल मिरच्या पाहिजेत, त्या मस्त अशा भिजत घालून घ्या. आणि लसणाच्या किडल्या त्या पण मस्त मिक्सरमध्ये लसूण आणि मिरची हे ग्राइंड करून घ्या मिक्सरमध्ये मस्त छान, आणि त्याचा पेस्ट तयार होतो. तर आपल्याला आता इथे मस्त कांदे मिरची वगैरे झालेली आहे, शिमला मिरची थोडीशी, मग तो मसाला टाकलेला होता तो पण झालेला होता. तर मग आता इथे आपल्याला सुके मसाले घालायचे आहे. सुके मसाले म्हणजे आपली हळद, तिखट, मीठ, पावभाजी मसाला हे सगळं काही होऊ द्या दोन ते पाच मिनटं. आणि त्याच्यानंतर आपली जे पावभाजी मॅश केलेली होती ती टाकून घ्या मस्त छान. त्याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल किती कन्सिस्टन्सी बघा त्याची, की पातळ पाहिजे की घट्ट पाहिजे, घट्टच असते ना सहसा. तर थोडंसं पाणी टाका आणि मस्त छान शिजू द्या. बघा इथे छान उकडी आलेली आहे, मस्त शिजून पण गेलेली आहे. तर मस्त छान आपण जो बारीक मस्त बारीक कोथिंबीर कापलेली होती ती टाकून घ्या मस्त, आणि एक चम्मच बटर घालून घ्या. बघा आपली बघता बघता मस्त रेडी झालेली आहे पावभाजी, एक नंबर. आणि कालच पाव घेऊन आणून आणलेले होते आम्ही, तर मस्त असे ताव्यावर बटर टाकून मस्त एका साईडने दोन्ही साईडने पाव भाजून घ्या आणि गरम गरम मस्त पावभाजी खाऊन घ्या. आमच्या जावयांना आम्ही मस्त सर्व केलं, त्यांना इतके इतकी आवडली की खूप जास्त, कारण की त्या मुंबई स्टाईल ही पावभाजी होती. लाल मिरचीच्या ठेचा टाकल्यामुळे एकदम अशी चटाकेदार झालेली होती, बघायलाही खूप छान झालेली होती. तर या तुम्ही पण आमच्याकडे पावभाजी खायला. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलवर सोबत राहा माझ्या छान. आणि आतू, अयांशची आतू, अयांशनी पण खाल्लं, माझ्या अहोनी पण खाल्लं, आईबाबाला पण खूप आवडली आणि खूप छान आणि पावभाजीचा आस्वाद घेतला. आणि असा आमच्या मजेशीर मस्त दिवस गेलेला होता. आणि अयांशची मस्ती आत्ता पण सुरू आहे, इतका लुडबुड लुडबुड करत असतो खूप जास्त. मस्त पाव असे ताव्यावर शेकत आहेत आणि गरम गरम ताटामध्ये घ्यायचं पावभाजी आणि मस्त खायचं आणि बटर लावून तर खूप छान वाटते बघा, मस्त क्रिप्स.
खाल्लोत पण इतकं छान मस्त पोट भरून गेलेला होता आणि सर्वांना खूप जास्त आवडली. मी फर्स्ट टाईम तयार व्हिडिओ बघायची तेव्हा मला खूप हौस होती की मस्त पावभाजी मला घरी करायची आहे करायची आहे बा म्हणून. तर मस्त म प्रसंग पण मिळाला का आमचे जावई आले, ताई आले तर काहीतरी नवीन पण होऊन जाईल बा म्हणून मस्त आम्ही केलं आणि मस्त खाऊन पिऊन पण झालं. एक नंबर मस्त दिवस गेला धम्माल. आणि चला मग आता भेटूया अशाच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. अंश बाय कर भेटू, बाय बाय. कोणती पण वस्तू असली आमची की आम्हाला तोंडातच टाकायला हवं, हो की नाही? असं गंध असते. अयांशला किती पण सांगितलं तरी पण ऐकत नाही. बघा तो मलाच मारतो बा. मग मला मारायचं नाही, सॉरी म्हण बरं मम्माला. हां असं सॉरी पण म्हणायला शिकलेला आहे अयांश. तर चला फ्रेंड्स भेटूया, बाय बाय, टेक केअर.